नाशिकच्या सातपूरपासून ते शिवाजीनगरपर्यंत तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यापासून ते वाघेरा गावापर्यंत सर्वत्र एकच चर्चा होती. आणि दिवाळीच्या अगोदरच वाघेरा गावातील पंचक्रोशीतील काल आनंद उत्सव साजरा केला जात होता. जिद्द, चिकाटी आणि अभ्यासाच्या जोरावर वाघेरा गावातील अंकुश महादू बेंडकोळी या तरुणाची मुंबईच्या राज्य राखीव बलात तसेच पालघर पोलीस आयुक्तालयात अशा दोन्ही ठिकाणी निवड झाली होती. आणि अंकुश बेंडकोळीच्या याच यशोकीर्तीचा गौरव करण्यासाठी, त्याला शुभेच्छा देण्यासाठी वाघेरा पंचक्रोशीसह विविध नेते, आमदार, नातेवाईक, मित्रपरिवार जमले होते. वाघेरा फाट्यापासून ते गावापर्यंत फटाक्यांची आतिषबाजी करत डीजेच्या दणदणाटात अंकुश बेंडकोळींचे स्वागत करण्यात आले. गावातील आप्तेष्ट महिलांनी त्यांचे स्वागत करण्यासाठी एकच गर्दी केली होती. उपस्थित मान्यवरांसह अंकुशवर फुलांची उधळण करीत मोठ्या उत्साहात सर्वच स्वागत करत होते.
पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. पुन्हा एकदा चेतवूया, मशाली पुन्हा पेटवूया. वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, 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 नाद घुमू दे.
मान्यवरांच्या हस्ते सर्व राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलन संपन्न झाले. व्यासपीठावर उपस्थित असंख्य मान्यवरांचा बेंडकोळी कुटुंबियांच्या हस्ते टोपी, शाल व श्रीफळ देऊन यथोचित असा स्वागत सत्कार करण्यात आला. खासदार राजाभाऊ वाजे यांनी फोनवरून अंकुशला शुभेच्छा दिल्या, तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हिरामण खोसकर, माजी सभागृह नेते दिनकर पाटील, राष्ट्रवादी त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष भैरू मुळाने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, जिल्हा समन्वयक समितीचे गोकुळ बत्तासे, शरद पवार गट तालुका अध्यक्ष बाळाशेठ बोडके, वाघेरा गावचे सरपंच दिलीप खेडुलकर, आदिवासी विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष गणपत बेंडकोळी, नाशिक फिजिकल अकॅडमीचे विजयकुमार ढगे, वाघेरा शाळा मुख्याध्यापक संजय बदादे, आश्रमशाळा मुख्याध्यापक नितीन पवार, प्राथमिक मुख्याध्यापक संदीप चौधरी, वैष्णवनगर शिक्षक विष्णू पिंपळके, रोहिले गावचे उपसरपंच सचिन तिदमे, गोरठाणचे सरपंच मच्छिंद्र बडांगे, कोनेगावचे माजी सरपंच शांताराम ठाकरे, देवरगावचे उपसरपंच आनंदा मोंडे, बेळगावचे सरपंच देवचंद बेंडकोळी, उपसरपंच प्रकाश जाधव, सोमनाथ नगर सरपंच मोहन बेंडकोळी, सरपंच युवराज बेंडकोळी, गंगापूर गोवर्धनचे उपसरपंच बापू ढंबाळे, शिपा फाउंडेशन नाशिक अध्यक्ष लियाकतभाई शेख, त्र्यंबकेश्वर स्वराज्य संघटना अध्यक्ष शिवाजी आहेर, वरसविहीर गावचे सरपंच चंदन ढगळे यांच्यासह योगेश नेहरे, हर्षद पवार, श्रीकांत गिवंदे, शरद गमे, राजाभाऊ गोडे, संजय झोले, नितीन फसाळे, गोटू नाना, आशिष जगताप, किरण खेमाडे, पप्पू नाना, पैलवान अशोक भोये, कृष्णा बदादे, गोरख लोंढे, कुणाल उगडे आदी असंख्य मोठा मित्रपरिवारही उपस्थित होता. अशोक बेंडकोळी यांच्या प्राथमिक शिक्षणापासून ते विविध स्पर्धांचे प्रशिक्षण देणारे शिक्षक, वाघेरा पंचक्रोशीतील नागरिकांसह बेंडकोळी परिवार, नातेवाईक, मित्रमंडळ आदी विविध क्षेत्रातील मान्यवरांसह राष्ट्रवादीचे बहिरू मुळाने, उपसभापती विनायक माळे, माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी अंकुशच्या कर्तृत्वाचा गौरव करीत भरभरून शुभेच्छा व्यक्त केल्या.
CRPF Mumbai आणि पालघर, अशा पालघर पोलीस म्हणजे महाराष्ट्र पोलीस अशा दोन पोस्ट काढणारा आपला अंकुश बेंडकोळी, आज आपण इथं त्याला शुभेच्छा देण्यासाठी जमलो आहे. स्वतःच्या चिकाटीनं, मेहनतीनं आणि आई वडिलांच्या आशीर्वादानं आणि अंकुशला पाच भाऊ आहेत, त्या पाचही भावांच्या सपोर्टनं अंकुशनं हे कार्य करून दाखवलं. आणि आज अंकुश एका एका पोस्टसाठी नाही तर दोन पोस्टसाठी पात्र झालेला आहे. बधाई हो तुम्हें कि तुमने खुद को साबित कर दिखाया, पास किया हर इम्तिहान, फिर जाकर सफलता को पास किया. परिश्रम के पसीने से जब फसल खिलती है, तब किसी एक से नहीं, पूरे जमाने से बधाई मिलती है, पूरे जमाने से बधाई मिलती है. मी अंकुशला आपल्या आदिवासी विद्या प्रसारक समाज या संस्थेतर्फे आणि आपल्या बेंडकोळी परिवारातर्फे मी अंकुशला शुभेच्छा देतो.
देवाभाऊ बेंडकोळी यांचे लहाने बंधू अंकुश महादू बेंडकोळी यांचं सर्वप्रथम मी माझ्या पक्षाच्या वतीनं आणि ह्या त्र्यंबक तालुक्याच्या वतीनं मी त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. अंकुश, का तुझ्याकडून लोकांच्या खूप अपेक्षा आहे का तू आता PSI ने PI झाला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे. प्रत्येक घरातला एक माणूस त्या ठिकाणी त्या सरकारी सेवेमध्ये रुजू हो, हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि अंकुश, तुला भविष्यामध्ये खूप काही उज्ज्वल भविष्य तुझ्यापाशी आहे आणि तुझ्या पाठीमागे देवा बेंडकोळी सारखा भाऊ आहे आणि अजून बाकी नऊ भाऊ म्हणजे अण्णा यांचा 12 कुटुंब, 12 भावांचा परिवार आहे, म्हणजे दोन बहिणी, 10 भाऊ, असा मोठा परिवार या अंकुशच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे अंकुश, तुला आता घाबरायचं काम नाही आणि 12 भावाबरोबर तुमच्यावर मी पण तुझ्या 13 भाऊ बरोबर आहे, त्याच्यामुळे काळजी करायचं काम नाही. तुला काही कमी असणार मला सांग.
मी माझ्या नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे, महाराष्ट्र इंजिनियर्स असोसिएशनतर्फे, महाराष्ट्र राज्य आदिवासी विकास महामंडळातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो व भविष्यातली त्यांची वाटचाल, जसं भैरू शेठ यांनी सांगितली का खूप PI पर्यंत हो, मी तर म्हणतो त्याच्याही पुढं झाली पाहिजे. कारण की आताच आमचे मित्र त्यांनी त्यांचा थोडासा जीवनपट कथन केलं का अत्यंत लहानपणापासूनच अथक परिश्रम, त्यांचे आई वडील असतील, त्यांचे भाऊ बहीण, खास करून आमचे देवाभाऊ असतील, त्यांनी जे स्वप्न बघितलं होतं आज खऱ्या अर्थाने त्याची पूर्ती ही भाऊंनी केली आहे व भविष्यात अथक असे परिश्रम करून खूप खूप मोठं व्हावं हीच ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो.
एक कुटुंबातला मुलगा पोलीस झाला म्हणून मला आनंद झाला, त्यासाठी मी कार्यक्रमाला आलेलो. माझा असं तुम्हाला जेव्हा जेव्हा सहकार्य लागेल तेव्हा मी तुमच्या बरोबर कायम असतो. आम्ही मुलाने, आम्ही विनायक, सगळी मंडळी तिन्मे असतील, पाटील, आम्ही सगळे तुमच्या बरोबर कायम असू. आणि अंकुशला खूप शुभेच्छा. आता पालघरला गेल्यावर फक्त अंकुशला फोन करायचा, म्हणजे आपल्याला आज पालघर जिल्ह्यामध्ये विनायक काही अडचण आली तर अंकुशला सांगायचं, आपल्याला तिकडं जेवण करायचं असलं तरी अंकुशला सांगायचं. आता अंकुश पोलीस आहे ना, त्यामुळे आपल्याला अडचण नाही. आणि आपल्या सगळ्या ज्या ज्या अडचणी येतील त्या आपल्याला अंकुशमुळं पालघर जिल्ह्यामध्ये निश्चितपणे सुटतील. अंकुश, तुला खूप शुभेच्छा. तू मोठा अधिकारी 100% होणार आहे, तू मेहनती आहे, तुझं शिक्षण आहे, तुला शासनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे जी घटना लिहिली त्याच्यामध्ये सगळ्यांना न्याय देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. तू मोठा अधिकारी होणार आहे याची निश्चितपणे तुझ्या कष्टाने तू होणार आणि आम्हाला तो आनंद होणार. आज तुला आपल्या सगळ्या गावांच्या वतीनं, परिसराच्या वतीनं खूप शुभेच्छा देतो. तुझं आयुष्य खूप चांगलं, दीर्घायुष्य, निरोगी, तुझ्याकडून चांगली सेवा या देशाची घडो अशी परमेश्वराला विनंती करतो आणि थांबतो. सगळ्यांना नमस्कार.
या प्रसंगी तरुणांनी जिद्दीने अभ्यास करावा, यश हमखास मिळेल असे सांगत अंकुश बेंडकोळी याने सर्वांचे आभार व्यक्त केले.
सर्वजण वेळात वेळ काढून आल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. मित्रांनो, तुम्ही माझा सत्कार केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो आणि तुमच्या अपेक्षेनुसार मी पण पुढचं यश काही स्वप्न असेल ते पण मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन आणि अशा तुमचा आशीर्वाद आणि सपोर्ट निश्चित लाभेल ही अपेक्षा बाळगतो आणि सर्वांचे मनापासून आभार. मित्र असतील स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांना मी एकच सल्ला देईल की स्पर्धा परीक्षेत म्हणजे तुम्ही उतरले आहात, पण तुम्ही आपला पाया पहिला पॅक करा, भक्कम ठेवा अशी विनंती करतो.
पाड्यातील आश्रमशाळेतील प्राथमिक शिक्षणापासून ते शहरातील KTHM कॉलेजमधील MA या उच्च शिक्षणाच्या प्रवासादरम्यान ज्युडो, कराटे अशा विविध खेळात राज्यस्तरीय स्पर्धेतील मेडल अवघ्या 2 महिन्याच्या अंतराने हुकले. मात्र जिद्द आणि चिकाटीने 2021 मध्ये राष्ट्रीय बोटिंग क्लब स्पर्धेत सुवर्ण पदक पटकावले. त्यानंतरही आणखी 3 असे एकूण 4 राष्ट्रीय पदके कमवण्यात अंकुश यशस्वी झाला. प्रचंड मेहनत करण्याची जिद्द, भावांची खंबीर साथ या जोरावर हा कर्तृत्वाचा प्रवास महाराष्ट्र पोलीस दलात पोहोचला. नवीन मुंबई राज्य राखीव बलाच्या तुकडी क्रमांक 11 मध्ये तसेच पालघर पोलीस आयुक्तालयात दोन ठिकाणी एकाच वेळी अंकुशची निवड झाली. बेंडकोळी परिवारातील गोकुळ व देवा हे दोघेही भाऊ सामाजिक धार्मिक कार्यासह वाघेरा पंचक्रोशीतील नागरिकांसाठी वेळप्रसंगी मदतीला धावून जातात. आता अंकुश हे पोलीस दलातून सर्वसामान्यांची सेवा करणार असल्याचे अंकुशचे वडील महादू बेंडकोळी, आई तुळसाबाई बेंडकोळी यांच्यासह राधाबाई बेंडकोळी, विष्णू बेंडकोळी, राजाराम बेंडकोळी, अशोक बेंडकोळी, गोकुळ बेंडकोळी, देवा बेंडकोळी, हरी टोंगारे, सुखदेव कडाळे, निवृत्ती बेंडकोळी, नामदेव बेंडकोळी, सोमनाथ बेंडकोळी, रामदास किलबिले, पिंटू बेंडकोळी, विष्णू बेंडकोळी, भाऊराज बदादे, भगवान वेद्रे, रंगनाथ महाले, पांडुरंग कुंदे, वाळू बदादे, दगडू खेळकर, माधू आनंदा बेंडकोळी, इतर कुटुंबीय नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.